thank you সট্রিলাই জনাচে সটেনি সটেনি সটেনাকোনি সটেনাজমায় চানি कारण काय सुंदर कुठारा फेरणार कारण सुंदर कुठारा फेरणार जय गंगा लाती की पडली की जय गंगा लाती की पडली जय गंगा लाती की पडली जय गंगा लाती की पडली

No, आपल्या चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि हो तुम्ही जर आमच्या चॅनलची नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल ऐकन प्रेस करून ऑल करा जेणेकरून आमचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत बाय बाय